नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिकन विंदालूची रेसिपी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे काश्मीरी मिरची आणि मद्रासी तिखट मिरची आहे ती घेतलेली आहे. नंतर आपण हे सगळे मसाले घेतलेले आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची घेऊ शकता. इथे मी आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेली आहे. आपल्याला किती आपलं चिकन आहे त्याच्याप्रमाणे मसाले सगळे घ्यायचे आहेत. एक बाऊल विनेगर घेतलेलं आहे, एक पेला मी तेल घेतलेलं आहे, दोन चमचे साखर घेतलेली आहे. हा गरम मसाला, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग याचा गरम मसाला आहे, नाही तर आपल्या घरातला गरम मसाला घेतला तरी चालतो. अर्धा चमचा हळद, हे छोटे दोन बाऊल आहेत ना त्याच्यात धणे घेतलेत आणि जिरं घेतले, म्हणजे चार चार चमचे आहेत ते. आणि तुम्हाला विनेगर घ्यायचं नसलं तर एवढं वाटीवर तुम्ही चिंचेचा कोळ घालू शकता. चिंचेचा कोळ घातला तरी खूप छान स्वाद येतो. ते सगळं आपण आता हे आलं कापून घ्यायचं आहे, लसूण सोलून घ्यायचे आणि सगळा हा मसाला तयार करायचा आहे. आधी आपण हा मिरच्या बिया काढून एका बाऊलमध्ये भिजत घालायच्यात. ते थोडं पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ करायच्यात ते मिरच्या आणि मग ते भिजत घालायचे आहेत. तर आपण हे विनेगरमध्येच भिजत घालणार आहोत. तर तुम्हाला जसं आंबट पाहिजे ना त्याप्रमाणे तुम्ही विनेगर घालू शकता. तर आता ह्या मिरच्या आणि हा सगळा मसाला आपण एकत्र भिजत घालायचे, म्हणजे आलं, लसूण, धणे, जिरे असं सगळं हे आणि मिरच्या आपण भिजत घालूया. तर भिजत आपल्याला एक ते दीड तास किंवा दोन तास भिजत घातलं तरी चालेल आणि बाकीची आपण सगळी तयारी करून घ्यायची. तर आता हे विनेगरमध्ये भिजवून घे झालेलं आहे आपलं. आता मी हे वाटून घेणार आहे. तर असं सरभरीतच वाटायचं, एकदम फाईन पेस्ट करायची नाही. तर तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्यासुद्धा खूप मऊ अशा झालेल्या आहेत. तर मिरच्यांचे तुकडे करायचे आहेत आणि मग त्या भिजत ठेवायचे आहेत स्वच्छ धुवून आणि सगळं ते विनेगरमध्येच भिजवायचं आहे आणि त्याच विनेगरमध्ये पाणी न घालताना आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मी तुम्हाला चिंचेचा कोळ वाटीभर घालायचा, ती वाटी आहे ना त्याच मापाने आलं आणि लसूण आपल्याला एक एक वाटीभर घ्यायचं आहे. म्हणजे एक किलो चिकनला हा मसाला बरोबर होऊन जातो. आता हे विनेगर पण आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे आणि चांगलं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर वाटायच्या आधी आपल्याला त्याच्यात ही साखर घालायची आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. तर साखर घातली ना का त्या मसाल्याला रंग पण छान येतो आणि जर आंबटपणाला गोडपणा आला की छान चव येते. आता इथे चिकन चांगलं स्वच्छ धुवून असं कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यात आता सगळा हा मसाला घालून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला सांगितल्याप्रमाणे कुठेही जास्त बारीक करायचा नाही, सरभरीतच वाटून घ्यायचं आहे. तर आता मी हा सगळा मसाला काढून घेते आहे. आता आपण गरम मसाला घालूया. इथे तुम्ही चवीसाठी आपला घरातला स्वयंपाकातला लाल मसाला असतो ना तो सुद्धा वापरू शकता.
आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं हे हाताने कालून घ्यायचं. हात आधी आपल्याला स्वच्छ करायचे आहेत आणि हाताने सगळं मसाला त्या चिकनला असा लावून घ्यायचा आहे. सुक्या मिरच्या ज्या आपण घेतलेल्या आहेत ना, ते दहा ते पंधरा आपल्याला ते सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तर तुम्ही त्याच्यात आणखीन तिखट मिरची ॲड करू शकता किंवा ह्याच्यात मिरची पावडर मसाला टाकू शकता. आपला मसाला चांगला चिकनला लावून झाला आहे. आता आपण या पेल्यामधलं अर्धा पेला तेल घालूया, ते सुद्धा चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं चिकन आता चांगलं मिक्स करून झालं आहे. आता आपण दोन तास बाजूला ठेवून देऊया. तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता, त्याने चिकन चांगलं मुरलं जाईल आणि विंदालूला चव पण छान येईल. तर आता आपण हे बाजूला ठेवले, आपण नंतर बघूया. आता आपण दोन तास झालेले झाकण काढून घेऊया. चांगलं चिकन मुरलेलं आहे आणि त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे थोडं. तर आपण आता जरा मिक्स करून घेऊया. एका बाजूला मी इथे मोठा टोप टापत ठेवलं आहे, त्याच्यात आपण आता तेल घालून गरम करूया. तर हे अर्धा पेला तेल आहे ना, तेच आपल्याला ह्या टोपामध्ये घालून घ्यायचं आहे आणि टोप जरासा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे कुठेही चिकन असं चिकटलं जाणार नाही, करपलं जाणार नाही. तर एका बाजूला आपण हे आता गरम करून घेणार आहोत आणि चिकन आपलं पुन्हा हाताने जरा मिक्स करून घेणार आहोत. तर याच्यामध्ये विंदालूमध्ये कांदा घालतात, टोमॅटो घालतात, पण मी ते हे वापरणार नाही आहे. तुम्हाला जास्त दिवस ठेवण्यासाठी जर करायचं असलं तर त्याच्यात कांदा आणि टोमॅटो वापरू नका. हा पदार्थ प्रवासामध्ये नेण्यासाठी वगैरे केला जातो. क्रिसमस, ईस्टर ह्या सणांना हा पदार्थ आधी दोन दिवस वगैरे बनवून ठेवतात. म्हणजे सणाला भरपूर असं काम असतं ना, सगळे पदार्थ वगैरे बनवायचे असतात. मग हा पदार्थ आधी बनवून ठेवला तर काहीच तर खराब वगैरे होत नाही आणि त्याच्यात पाणी वगैरे जास्त नसल्यामुळे विनेगर विनेगरमुळे तो चांगला टिकलासुद्धा जातो. तर आता आपण सगळे हे चिकनचे पीस लावून घेतलेत आणि त्याच्यावर आपण मसाला घालून घेतला आहे. आता आपण याच्यावर झाकण देऊन आठ दहा मिनिटांनी आपण बघायचं आहे. आपण इथे कुठेही पाणी वापरलेलं नाही आहे, तर त्याच्या अंगच्या पाण्यानेच ते चिकन चांगलं शिजलं जातं. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तर आता आठ दहा मिनिटांनी मी पुन्हा हे काढून बघितलेलं आहे, झाकण काढून. तर बघू शकता किती त्याला पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण पुन्हा एकदा आठ दहा मिनिटांनी बघायचं आहे. असंच आपल्याला मध्ये मध्ये चेक करायचं आहे. जवळजवळ अर्धा तास आपल्याला किंवा अर्धा तासाच्या वरती आपल्याला हे चिकन शिजायला वेळ लागणार आहे. तर आपण आता पुन्हा हे ढवळून चांगलं झाकून ठेवूया आणि नंतर बघूया.
तर असंच आपल्याला चिकन दोन चार वेळा बघून घ्यायचं आहे आणि मग आपलं चिकन हे विंदालू तयार होईल. पण त्याला जास्त हलवायचं नाही आहे चमच्यानी. पहिल्यांदा दोनदा तुम्ही चमच्याने हलवू शकता, नंतर ते उस्करलं वगैरे जाऊ शकतं, मोडू शकतं. तर आता आपलं हे अर्धा तासानंतर चिकन विंदालू तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जे पीस आहेत ना ते तुम्ही याच्यापेक्षा छोटेसुद्धा ठेवू शकता, पण विंदालूमध्ये याच पद्धतीने मोठे मोठे पीस चिकनचे ठेवले जातात. तर आता आपलं हे चिकन बघू शकता तुम्ही, खूप चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. आता आपण हे जरासं ढवळून असं पुन्हा तसंच झाकण न लावताना ठेवून देणार आहेत की आपलं चिकन विंदालू खाण्यासाठी रेडी. अगदी पाच ते सात मिनटं आपल्याला हे थोडं आटवून घ्यायचं आहे. तसं ते थोडा थंड झालं की थोड्या वेळाने ते एकदम असं घट्टसर असं होईल, तुम्ही बघू बघू शकता नंतर. तर हे बघा, आपलं चिकन खूप छान प्रकारे शिजलेलं आहे. तर आता हे चिकन विंदालू आपलं रेडी झालेलं आहे. अतिशय चवीला सुंदर असं लागतं, भाकरीबरोबर वगैरे खूपच अप्रतिम असं लागतं. प्रवासात नेण्यासाठी ही डिश नेहमी बनवली जाते आमच्या इकडे आणि एकदम सोपा पदार्थ आहे. नेहमी नेहमी त्याच पद्धतीचं चिकन खाऊन आपल्याला कंटाळा येतो. एक लोणच्यासारखं टँगीनेस याच्यात असतो आणि अतिशय छान असं लागतं ते. तुम्ही बघू शकता आपलं चिकन विंदालू इथे मी काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता ते किती दाटसर असं झालेलं आहे. अतिशय सुंदर असा त्याचा वास पण येतो आहे. तर एकदा या पद्धतीने चिकनचं हे चिकन विंदालू तुम्ही नक्की ट्राय करा. काहीतरी वेगळी चव. तुम्ही हे प्रवासात नेऊ शकता, घरी आपलं बनवून ठेवू शकता. आमच्याकडे सणावाराला अगदी नेहमी हे बनवलं जातं आणि सगळ्यांना हे खूप आवडतं. तर तुम्ही पण एकदा ह्या पद्धतीने चिकन विंदालू एकदा ट्राय करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी कशी वाटली ते पण कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.